जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य पदाकरिता ऑक्टोबर तेरा रोजी आरक्षण सोडत. पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेतील त्र्याहत्तर सदस्य पदाकरिता आरक्षण सोडत ऑक्टोबर तेरा रोजी दुपारी बारा वाजता बहुउद्देशी सभागृह, पाचवा मजला, जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित करण्यात आली आहे. तसेच याच दिवशी पंचायत समिती सदस्य पदांकरिता आरक्षण सोडतीचे संबंधित तालुक्यात आयोजन करण्यात आले आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, मुळशी, वेल्हे आणि पुरंदर पंचायत समितीचे आरक्षण सोडत संबंधित पंचायत समिती कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली आहे. तर शिरूर पंचायत समितीची सोडत नवीन प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय, शिरूर, मावळ पंचायत समिती, भेगडे लॉन्स, वडगाव मावळ, मावळ हवेली, उद्यान प्रसाद कार्यालय, एक हजार सातशे बारा छेद एक बी, सी व्ही जोशी मार्ग, खजिना विहीर चौक, माडीवाले कॉलनी, सदाशिव पेठ, दौंड पंचायत समिती, बैठक सभागृह, दुसरा मजला, नवीन प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय, दौंड, भोर, अभिजित मंगल कार्यालय, भोर महाड रस्ता, भोर, बारामती पंचायत समिती, कवी मोरोपंत सभागृह, इंदापूर रस्ता, बारामती आणि इंदापूर पंचायत समितीची आरक्षण सोडत राधिका रेसिडेन्सी क्लब, इंदापूर येथे आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा नोडल अधिकारी, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीस तथा उपजिल्हाधिकारी रोहयो डॉक्टर चारुशिला देशमुख मोहिते यांनी दिली आहे. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.